सगळं वरनं आलं का सगळं होईल, काय काळजी करू नका.
शासनाचा एक नियम जी केला आहे, 15 रुपये कपातीचा जी नियम केला आहे शासनाने.
कुठं पाठवलं तर वर नाही. आजच्या आज पाठवून देतो तुमचं.
पंढरपूर तालुक्यात महापूर व अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. सरसकट पंचनामे करावेत, ऊस बिलातील 15 रुपयांची कपात थांबवावी आणि तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी द्यावी अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या. यावेळी संघटनेचे नेते सचिन पाटील यांनी अधिकाऱ्यांना इशारा देत शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय मागे हटणार नाही असा इशारा दिला. या निवेदनावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
प्रामुख्यानं आम्ही पंढरपूर तालुक्यातील महापूर आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्याच्या पंचनामे, त्यानंतर शेतकऱ्याच्या ऊसातून कपात होणारे 15 रुपये आणि यासह विविध मागण्यांवर आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज तालुक्यातील विविध गावातून आम्हाला फोन येत आहेत की शेतकऱ्याचे नुकसानीचे पंचनामे करत असताना तलाठी आणि कृषी सहाय्यक लोक वेगवेगळे नियम अटी सांगून शेतकऱ्याची अडवणूक करत आहेत. खरं तर मे महिन्यापासून पाऊस सुरू असल्यामुळं शेतात उभा असलेलं कोणतंही पीक असू द्या, ऊस असो, मका असो, केळी असो, द्राक्षे असो किंवा अन्य कोणतीही पिकं असू द्या, त्यावर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. परंतु वेगवेगळ्या नियम अटी लावून कमीत कमी शेतकऱ्यांना पैसे पोचवण्याचं काम हे लोक करत आहेत. आणि या तलाठी आणि कृषी सहाय्यकांना, त्यांच्या हाताखालच्या सगळ्या लोकांना मी आज या ठिकाणाहून इशारा देतो, तुम्ही जर आम्हाला अडचणीत आमच्या जखमेवर मीठ चोळत असाल तर आम्ही सुद्धा इथून पुढं तुम्हाला नियमातच काम करायला लावणार आहे. तलाट्याला, कृषी सहाय्यकाला गावामध्ये किती वाजता यायचं आणि किती वाजता माघारी जायचं या सुद्धा शासनाच्या नियम आहेत आणि त्या नियमात राहूनच वर्षभर तुम्हाला काम करावं लागेल. तुम्ही जर आम्हाला नियम दाखवत राहिला तर आम्ही सुद्धा आता शेतकऱ्याची पोरं तलाठी कार्यालयासमोर वर्षभर आम्ही रोज सकाळी किती वाजता तलाठी गावात येतो, रोज सकाळी कृषी सहाय्यक किती वाजता गावात येतो, शासनाच्या विविध योजना हे शेतकऱ्यांपर्यंत कसे पोचवतात, कोण कोण नोंदी लावायला पैसे घेतो, खरेदी झाल्यानंतर किती पैसे मागतात आणि शेतकऱ्याच्या सहाड काढण्यासाठी किती पैसे मागतात, उतारा काढण्यासाठी किती पैसे मागतात, या लोकांना सुद्धा आता आम्ही अँटी करप्शनला दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आमच्या अडचणीत जर तुम्ही आमची चेष्टा केली तर तुम्हाला सुद्धा इथनं पुढं कायद्यातच वागावं लागेल, हा आमचा इशारा आहे.
15 रुपयाच्या संदर्भामध्ये तो जो चाललेला निर्णय आहे तो त्या संदर्भात
राज्य शासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी ऊस बिलातून कपात केली अशा बातम्या कानावर येत आहे. खरं तर ही गोष्ट संताप आणणारी आहे, कारण शेतकरी नुकसानीत अडचणीत आलेला आहे. शेतकऱ्याचा ऊस पावसामुळं जो उभा आहे त्याला मुळकूज लागली आहे, जो नदी काठाला आहे तो बुडलेला आहे, त्याचा अपेक्षित उत्पन्न येणार नाही, त्यात घट झालेली आहे आणि अजून त्याच्याच ऊसाच्या बिलातून कपात करून तुम्ही देणार असाल तर मग तुम्ही आम्हाला मदतच देऊ नका, आम्हाला गांजा आणि आपू लावायची परवानगी द्या, आम्ही तुम्हाला कोणतीही मदत मागत नाही.
फळबागांसहित कुठल्या कुठल्या ह्याच्या संदर्भामध्ये पंचनामे करण्याचं?
आता द्राक्षाचे आणि डाळिंबाचे पंचनामे करण्यासुद्धा हे अधिकारी टाळाटाळ करत आहेत. ते सांगत आहेत की फळावर बाग नाही, परंतु बाग फळावर येण्याआधी त्याची पूर्वतयारी होणं गरजेचं असते. त्याला गावखात घालणं असेल, त्याला ताण देणं असेल, त्या ठिकाणी त्याची नवती काढणं असेल, त्याची फुलगळ पानगळ करणं, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याशिवाय, निसर्गानं साथ दिल्याशिवाय पुढचं पीक शेतकऱ्याच्या हातात येत नसतं. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं सरसकट पंचनामा झालं पाहिजे. शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून 50,000 रुपयाची मदत मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आपली भूमिका काय असेल जर हे सगळं मान्य झालं?
आज राजू शेट्टी साहेब सोलापूर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत आहेत. जर सरकारने शेतकऱ्यांसाठी समाधानकारक निर्णय नाही घेतले तर आम्ही सर्व राज्यभर शेतकऱ्यांना सोबत घेऊन रस्त्यावर उतरू आणि या सरकारला आणि या मंत्र्यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.